अजित दादा पवारांच्या विमानाचा आज अपघात झाला आणि महाराष्ट्र अक्षरशः रडला, पोरका झाला, निशब्द झाला. पण खरोखर हा अपघात होता की काही घातपात, अशी शंका तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी व्यक्त केली आहे. त्यांनी या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाच्या अंतर्गत सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा अशाच पद्धतीची सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर काँग्रेसचे महाराष्ट्रातील एक नेते नितीन राऊत यांचं सुद्धा असंच मत आहे. म्हणजे हा विमान अपघात घडला त्या पाठीमागे खरोखर नेमकी काय कारणं होती, म्हणजे या विमानाच्या त्या लँडिंग गिअरमध्ये खरोखर काही तांत्रिक त्रुटी होत्या का, प्रतिकूल हवामान धुकं असल्यामुळं पायलटला विमान लँडिंग करण्यामध्ये अडचणी आल्या, नेमकं या पाठीमागे कारणं काय होती आणि याचं बाहेर सत्य कसं येणार आहे. तृणमूल काँग्रेसच्या ज्या मुख्यमंत्री आहेत त्यांनी मात्र या देशामध्ये विरोधी पक्षातले नेते हे सुरक्षित नाही आहेत आणि अजित पवार हे महायुती सोडून हे महाविकास आघाडीमध्ये ते येणार होते आणि त्याची खरंच घोषणा सुद्धा होणार होती. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक एकत्र येणार होते आणि त्या घोषणेपूर्वीच अजितदादांचा हा विमान अपघात झाला आहे. आणि यावर शंका व्यक्त करताना त्यात ममता बॅनर्जी म्हणतात की सर्वोच्च न्यायालयाच्या अंतर्गत या प्रकरणाची चौकशी व्हावी, कारण हे महायुतीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर महाविकास आघाडीमध्ये येणार होता त्या पाठीमागे त्यांना अशा पद्धतीची शंका वाटते आहे. आणि दुसरं म्हणजे की या विमानाच्या म्हणजे हे लिअर जेट विमान आहे, या विमानाच्या संदर्भात अमेरिकन जी एजन्सी आहे ती सांगते की या विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये तांत्रिक त्रुटी होत्या. त्यांचं जे नॅशनल ट्रान्सपोर्टेशन जे काही त्यांचं बोर्ड आहे त्यांनी तिथल्या फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनला स्पष्ट सूचना दिल्यात की या विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये तांत्रिक त्रुटी आहेत आणि त्याची लगेचच तपासणी व्हावी. आणि जर जर ते प्रकरण म्हणजे ती बातमी खरी असेल तर मग अजितदादांना हे विमान देत असताना किंवा त्या प्रकारची जी चौकशी किंवा त्या प्रकारची जी सुरक्षेची काळजी खरोखर घेतली होती का, म्हणजे अजितदादांच्या त्या विमानाच्या लँडिंग गिअर बॉक्समध्ये काही त्रुटी होत्या का, जसं अमेरिकन एजन्सी सांगतायत तसं का, या पाठीमागे प्रतिकूल हवामान म्हणजे धुकं असल्यामुळं पायलटला या विमानपट म्हणजे त्या धावपट्टीचा अंदाज आला नाही आणि त्यामुळं त्यांना व्यवस्थितरित्या सुखरूप लँडिंग करता आलं नाही. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे की बारामती एवढी विकसित म्हणतो आपण, बारामतीचं विमानतळ, कारण बारामतीमध्ये म्हणजे देशाचे नेते राहतात आणि तिथलं विमानतळ, तिथं I L S का नव्हतं, म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम, म्हणजे तिथे ज्या विमानाला खरोखर म्हणजे जर धुकं हवामान प्रतिकूल असेल, रात्रीचा अंधार असेल, डोंगराळ प्रांत असेल, तर अशा वेळी प्रतिकूल म्हणजे पावसाळी वातावरण असेल, अशा वेळी लँडिंग करताना I L S उपयोगी असतं. मग हे खरोखर बारामतीच्या विमानतळ, बारामतीसारख्या जिथे देशाचे नेते राहतात, व्ही आय पीची नेहमी ये जा असते, तिथं ही खरंच व्यवस्था का नव्हती? कारण जर पाचशे मीटरवरचं जर धुकं म्हणजे जर दृश्यमानता दिसत नसेल तर पायलट तिथे त्या I L एसमध्ये कॅट वन वापरतो म्हणतात, आणि जर दृश्यमानता तीनशेपर्यंत असेल तर तिथे कॅट टू वापरतो म्हणतात, आणि जर खरंच दृश्यमानता नसेल आणि अशा वेळी तो पूर्णपणे ॲटो लँडिंगमध्ये सुद्धा मोडमध्ये टाकता येतं विमान असं म्हणतात. मग ही यंत्रणा या बारामतीच्या विमानतळावर का नव्हती? म्हणजे खरोखर आपण एवढे मागास आहोत का की अमेरिकेने जर त्या एजन्सींनी त्यांना सांगितलं होतं की या लँडिंग गिअरमध्ये जर अडचणी आहेत तर आपल्याकडे त्याची तपासणी झाली आहे का, आणि का हे प्रतिकूल वातावरणामध्ये आणि ॲटो पायलटिंग करणे म्हणजे ॲटो लँडिंग करण्याची जी व्यवस्था बारामती विमानतळावर नसल्यामुळे अपघात झालाय का, का नेमकं या पाठीमागे कारण काय? का ममता बॅनर्जी म्हणतात त्यानुसार, त्यांनी केलेल्या दाव्यानुसार की खरोखर या महाराष्ट्रामधले विरोधी पक्षनेते सुरक्षित नाहीत, त्यांची सुरक्षा व्यवस्थितरित्या त्यांची काळजी घेतली जात नाही, म्हणून त्या म्हणतायत, त्यांनी जो आरोप केलाय की सर्वोच्च न्यायालयाच्या अंतर्गत या प्रकरणाची चौकशी व्हावी, म्हणजे अजित पवार हे म्हणजे राष्ट्रवादी दोन्ही काँग्रेस एकत्र येणार होते म्हणून हा अपघात घडलाय का, याविषयी आपलं काय मत आहे? खरोखर अजित पवारांचा अपघात म्हणजे निष्काळजीपणा, कारण त्या लिअरजेट कंपनीच्या त्या लँडिंग गिअर बॉक्समध्ये खरोखर तांत्रिक त्रुटी होत्या म्हणून घडलाय का, प्रतिकूल हवामानामुळे तिथे पायलटला दिसली नाही, धावपट्टी सापडली नाही व्यवस्थितरित्या आणि म्हणून त्यांना लँडिंग करता आलं नाही का, तिथे I L एसची सुविधा नव्हती, नेमकं का या पाठीमागे खरोखर ममता बॅनर्जी म्हणतायत तसा काही घातपात होता, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.